गुन्हे शाखा युनिट 1च्या 3 धडाकेबाज कारवाईत एकाच दिवशी बेकायदेशीररित्या देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार आणि फुलेनगर पंचवटी येथे तोडफोड करून दहशत माजवणारे 3 पाहिजे असलेले आरोपी जेरबंद. तसेच मोटारसायकलवर येऊन धारदार हत्याराचा धाक दाखवून मोबाईलची जबरी चोरी करणारे दोघे जण जेरबंद. गुन्हे शाखा युनिटमधील पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे यांना मिळालेल्या गुप्त बातमीमार्फत फुलेनगर येथील फिल्टरेशन प्लांट जुन्या पाण्याच्या टाकीखाली सुमित दयानंद महाले आणि हेमंत उर्फ सोनू धोंडीराम मोरे हे देशी बनावटीचे पिस्तूल व 2 जिवंत काडतूस विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्याने गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने सापळा रचत ताब्यात घेऊन पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच पोलीस हवालदार महेंद्र साळुंके यांना मिळालेल्या गुप्त माहितीमार्फत सावरकर नगर उड्डाणपुलाखाली शिवाजी पुतळ्यासमोर नाशिक रोड येथे अजय राजेंद्र गरुड व विक्रम त्र्यंबक लहाने हे चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच सदर संशयितांना ताब्यात घेत पुढील तपास मुंबई नाका पोलीस करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कुल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1 चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक विष्णू उगले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मसदे, विशाल काठे, संदीप बाण, महेंद्र साळुंके, नझीम खान पठाण, धनंजय शिंदे, देवीदास ठाकरे, पोलीस नाईक विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेसी, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, आप्पा पानवळ, मुख्तार शेख आदींनी केली आहे.